पाणीप्रश्नी केवळ बैठका घेऊन काहीही उपयोग नाही. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आता ग्राउंड लेव्हलवर उतरून पाण्याचे नियोजन करावे. जयश्रीताई पाटील. पाणीप्रश्नी केवळ बैठका घेऊन काहीही उपयोग नाही, तर प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आता ग्राउंड लेव्हलवर उतरून पाण्याचे सुनियोजन करावे, अशी मागणी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील यांनी केली आहे. महापालिका सभागृहात आयोजित सर्वपक्षीय बैठकीत पाणी प्रश्नावर अनेक जण तेच तेच प्रश्न उपस्थित करीत असल्याने जयश्री पाटील या संतप्त झाल्या. त्यांनी पाणीपुरवठा कार्यालयातील अधिकारी कर्मचारी नेमके काय काम करतात याकडे प्रशासनाने जातीने लक्ष देणे काळाची गरज आहे, अन्यथा अशा बैठकांमधून पाणी प्रश्न कधीच निकाली निघणार नाही, असेही जयश्री पाटील यांनी मनपा प्रशासनाला ठणकावले.
कारण सर्वांनी मुद्दे मांडून गेली 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं, 20 वर्ष झालं, हेच चाललंय. पण जो खरा मुद्दा आहे तो प्रशासनाचा येतोय. आजपर्यंत त्या पाणी सोडण्यापासून जे पाणी वॉटर हाऊसला जे कर्मचारी आहेत त्यांचं काम काय आहे, कुठपर्यंत आहे याचं पण आपण बघितलं पाहिजे. फक्त इथं बसून काही होणार नाही, तुम्हालाही ग्राउंड फ्लोअरला उतरून म्हणजे आमच्या ग्राउंड लेवलला त्या पातळीवर उतरून ते कर्मचारी काम करतायत का, शुद्ध पाणी जातंय का, शुद्ध पाणी येत नाही. पोटविकाराचे दादा भरपूर रोग वाढलेले आहेत. आता किडन्या फेल होण्यापेक्षा महिलांना जास्त याचे प्रॉब्लेम आहेत, कारण पाणी पित नाहीत महिला कामावर जात असल्यामुळं त्यांना पाण्याचं जास्त म्हणजे पिण्याची काही खाल्लं तर लोक पाणी पितात. खरं तर पाणी दिवसात तर 6 लिटर तरी पोटात गेलं पाहिजे, पण त्या पाण्याला चवच नसेल तर लोक पाणी कसं पिणार आहेत? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. चव नाही आहे, आळ्या समोर दिसतात अशा काळ्या काळ्या फिरताना, मग इकडे काय लक्ष जात नाही. मुद्दे जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढे तुम्ही पण उतरून ते काम करणं महत्त्वाचं आहे. आणि आश्वासनं नकोत आता. आता पाण्याचा साठा पण कुठेतरी केला पाहिजे. पाणी ही मूलभूत गरज आहे आता जीवनाची. आणि आता जर ही सिच्युएशन असेल तर पुढच्या काळामध्ये काय सिच्युएशन असेल याचा विचार करून तुम्ही पाण्याचं नियोजन केलं पाहिजे.